मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त मराठवाडा जनता विकास परिषदेचे लातूर जिल्हा अध्यक्ष संघर्ष योद्धा शिवाजीराव नरहरे यांनी यावर्षी मराठवाड्याचा अनुशेष भरून काढण्यासाठी शासनाने, प्रशासकीय यंत्रणांनी आणि राजकीय पक्ष नेतृत्वानी जे करायला पाहिजे त्या संदर्भातली प्रतिक्रिया साप्ताहिक दंडवत न्यूज या चॅनलला देण्याचा जो काही मानस या ठिकाणी व्यक्त केला आहे, त्याबद्दल शिवाजीराव नरहरे साहेबांचं मी हार्दिक हार्दिक दंडवत न्यूज चॅनलमध्ये स्वागत करत आहे. त्यांना मी विनंती करतो की मराठवाड्यातील जनतेला आज मराठवाडा मुक्ती दिनानिमित्त, हैदराबाद संग्राम मुक्ती दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा व्यक्त कराव्यात.
नमस्कार. मराठवाडा जनता विकास परिषद लातूर शाखेच्या वतीने दंडवत न्यूजच्या माध्यमातून सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रो, सतरा ऑक्टोबरला आपण स्वातंत्र्य झालो आणि मागच्या अनेक वर्षापासून मराठवाड्याच्या अनुशेषावर मराठवाडा जनता विकास परिषद आदरणीय स्वर्गवासी गोविंदभाई श्राफ यांच्या मार्गदर्शनाखाली जी जनता विकास परिषद सुरू झाली, त्यांच्यासोबत काम करून भगवानराव देशपांडे यांच्या सहवासात राहून मराठवाड्यात जो काही मला अनुभव आणि अभ्यास आहे त्याबद्दल मी आज या निमित्तानं दंडवत न्यूजच्या वतीनं सरकारला बोलू इच्छितो आहे. मित्र हो, मराठवाड्याचा अनुशेष हा मागच्या अकरा वर्षापासूनचा जो माझा जो अनुभव आहे, पश्चिम मराठा सत्तावीस लाख हेक्टर सिंचनाखाली जमीन आहे. मराठवाड्यात फक्त आज रोजी दहा लाख हेक्टर सिंचनाखाली आलेली आहे. म्हणजे सोळा लाख हेक्टरचा अनुशेष माझा सिंचनाचा आहे. सिंचन जर झालं तर उद्योगी वाढणार आहेत, बेकारी वाढणार आहे, उत्पन्न वाढणार आहे, राज्याचंही उत्पन्न वाढणार आहे, देशाचंही उत्पन्न वाढणार आहे आणि माझा शेतकरी सुखी होणार आहे. त्याचप्रमाणे उद्योगाची तीच अवस्था आहे माझ्याकडे. उद्योग व्यवसाय सत्तावीस एम ओ यू केले परवा मुख्यमंत्री महोदयांनी, त्यातल्या छत्तीस हजार कोटीच्या इन्व्हेस्टमेंट येणार आहेत म्हणून सांगतात, पण त्यामध्ये मराठवाड्याचं एकही नाव नव्हतं, जालनाही नव्हतं, औरंगाबाद आणि लातूर तर येतच नाही. त्यामध्ये फक्त नाशिक, पुणे, मुंबई आणि कोकणामध्ये काही एम ओ यू झाले, तीस हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट तिथे येते, माझ्या लातूरला काहीच नाही. त्याचप्रमाणे रेल्वेचा एक उद्योग आणला, मागच्या दोन इलेक्शन जिंकलं भाजप, दोन निवडणुका झाल्या, तीन लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट केली इथे, त्यामध्ये मराठवाड्यामध्ये पन्नास हजार रोजगार निर्माण होतील म्हणून सांगितलं, पण आजच्या डेटला तीनशे कोटी खर्च करून एम I D सीमध्ये साठ एकरमध्ये एक उद्योग सुरू केला आहे. त्यांनी दीडशे कोटी एम I D सीला दिले, दीडशे कोटी ते शेड बांधायला दिले, रशियन कंपनीबरोबर टाईप केले म्हणून अशी माहिती आहे. पण आजच्या डेटमध्ये तिथे आणखी काही उत्पादन नाही, रोजगार पण नाही. पाच लोकांना सुद्धा रोजगार दिला नाही आमच्या इथं. ही खे खेदजनक आहे आणि खंत वाटते मला. त्याचप्रमाणे लातूरच्या बाबत सिव्हिल हॉस्पिटलला जागा नाही म्हणून तीन कोटीसाठी अकरा वर्ष लागले आम्हाला. एकशे चाळीस कोटी बांधकामासाठी मंजूर आहे, त्याला परवा तीन लाख कोटी दिलेत, पण त्याचं उद्घाटन सुद्धा करत नाहीत. बारा वर्ष झालं हे सरकार आल्यापासनं मराठवाड्याची वाट लागलेली आहे. हे वास्तव आहे साहेब, आज मला बोलावं लागलं आहे सतरा ऑक्टोबरच्या निमित्तानं. त्याचप्रमाणे बेकारीचा तोच प्रश्न आहे.
सतरा सप्टेंबर.
मराठवाड्यात सगळ्यात बेकारी मराठवाड्यात आहे. पंच्याऐंशी टक्के बेकारी माझ्या भागातली लोक फिरतायत, रोजगार नाही. म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांना अनेक वेळा विनंती केल्या, कॉल सेंटर लातूरचे लातूरला करा, पंधरा हजारमध्ये माझाच बेकार माणूस पुण्यात काम करतोय, कॉल सेंटर कनेक्टिव्हिटी द्या, आम्ही लातूरमध्ये जागाही देऊ, बिल्डिंगही देऊ आणि रोजगारी देण्यासाठी सरकारने उपयोग करावा. त्याचप्रमाणे लातूरचा रेल्वेचा जो प्रश्न आहे, वीस वर्ष झालं लातूर रोड अहमदपूर लोहा नांदेड हा प्रकल्प मंजूर झाला वाघमारे साहेबांच्या काळामध्ये, खासदार वाघमारेंनी फॉलोअप घेतला होता त्याचा, पण त्याला अद्याप त्याचा सर्वेच होतोय आणखी वीस वर्ष झालं. बोधन लातूर रोडचा मंजुरी दिलेली आहे, वीस वर्ष झालं, त्यालाही निधी देत नाहीत. लातूरला एक मोठा प्रकल्प उद्योगाचा लोकांना अपेक्षित होतं की बाबा ह्यावेळेस आता काहीतरी एम I D सीमध्ये जो तीनशे कोटीचा उद्योग सुरू केला बोगीचा, अनेक वेळा घोषणा झाल्या बोगी निघणार म्हणून सांगितले, पण तिथेही काही झालं नाही. ही खेदाची बाब आहे. या सतरा ऑक्टोबरला आता औरंगाबादला साहेबांनी मुख्यमंत्री महोदयांनी झेंडावंदन करून आम्हाला सांगितलं की तुम्हाला दोन हजार तेवीसमध्ये ज्या मीटिंगमध्ये जे ठराव झाले होते पंचवीसशे कोटी रुपये तुम्ही आम्हाला नदीजोड प्रकल्पाला मंजूर केले होते, पण माननीय अर्थमंत्री अजित पवार आले आणि त्यांनी ते रद्द केली योजना. परत तुम्ही आलात आणखी त्याला आम्हाला तेच आश्वासनं देत आहे. म्हणून माझं हे आजच्या बारावा आश्वासन आहे ह्या सरकारचं मराठवाड्याला बारावा आश्वासन आहे, लातूरकरांचीच नाही तर पूर्ण मराठा.